तुमचा एखादा असा व्यक्तिगत अनुभव महाराजांबद्दल?
अ, महाराजांचे अनुभव तो खूप आहेत, पण त्यातला एक छोटासा अनुभव मी सांगतो तुम्हाला.
हा. हा.
ज्यावेळेस परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या दत्तधामावरती प्रत्येक ठिकाणी एक केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तर तिथं एक पिठापूर स्थानामध्ये, पिठापूर आपण दत्तधाम आहे जिथं श्रीपाद श्रीवल्लभांचं स्थान आहे, तर तिथं माऊलींनी मोठा म्हणजे केंद्र आपण स्थापन केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं वास्तुशांती होती त्याची, तर मागच्या वर्षी वास्तुशांती होती.
हम्म. हम्म.
तर आम्ही सहज म्हणजे सगळे आम्ही ट्रेननी चार पाच जण गेलो.
हम्म.
तिथं श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं मंदिर आहे, तर त्या मंदिरात सुरुवातीला दर्शन घेतलं आणि तिथं बाहेरचा म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचा भाग असल्यामुळे त्या त्यांची भाषा आपल्याला कळत नाही एवढी.
हम्म.
तर मग आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं श्रीपाद श्री स्वामींचं आणि त्यांना विनंती केली, आता आम्हाला तर केंद्र माहीत नाही, या लोकांची भाषा पण आम्हाला कळत नाही, मग आता त्या केंद्रापर्यंत कसं जायचं हे तुम्ही सांगा म्हणलं आम्हाला.
बरोबर. हम्म. बरोबर आहे.
तर त्यांना विनंती केली आणि आम्ही जसं बाहेर पडलो, जसे केंद्राच्या बाहेर पडलो तसं आलो त्या श्रीपाद श्री वल्लभांच्या मंदिराच्या बाहेर पडलो आणि रस्त्यात एक आम्हाला कुत्रं भेटलं.
हा. हा. हा.
म्हणजे ते आमच्या समोर आलं, आमच्या समोर आलं, आम्हाला वाटलं चालत असं आमच्या समोर, पण त्या गल्ल्या अशा छोट्या छोट्या गल्ल्या होत्या, तर त्या गल्ल्यातून तो जसा जात होता तसं आम्ही त्याच्या मागे जात होतो.
हा. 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 हम्म.
आम्ही त्याला विचार म्हणजे काही हकललं नाही, काही नाही, त्याच्या मागे आम्ही चालत राहिलो.
तुम्हाला प्रेरणा वाढली की यांच्या.
म्हणजे प्रेरणा.
हा.
आणि मंदिर जवळजवळ एक ते दीड किलोमीटर लांब होतं, म्हणजे आम्हाला वाटलं काहीतरी आहे बाबा, चाललो आम्ही, शक्ती आहे म्हणून आम्ही त्यांच्या मागे चालत राहिलो.
बापरे. हा हा. चालेल. हा.
तर जसं जसं तो चालत राहिला म्हणजे तो गल्ल्या बरोबर त्या गल्लीने घेऊन गेला आणि तो अखंडपणे आमच्या सोबत चालू होता.
वा.
आणि मोठा हायवे आहे तिथं, म्हणजे खूप मोठा हायवे आहे, त्या हायवेच्या पलीकडच्या साईडला आपलं केंद्र आहे.
हा. हम्म.
तर तो हायवेच्या समोर डिवायडर जवळजवळ आपल्या छातीला लागेल एवढं डिवायडर होतं मध्ये, तर त्यांनी ते डिवायडरही ओलांडलं आणि त्या डिवायडरवरून उडी मारून पलीकडे गेला.
हम्म.
आणि पलीकडे गेल्यानंतर आम्ही त्याच्या मागे गेलो.
हा. हा. हा.
मागे गेल्यानंतर दरबाराच्या वरती चढायला पायऱ्या आहे, तर त्या पायऱ्या चढला, तिथं तिथं त्या पायऱ्यापर्यंत गेला आणि तिथून जेव्हा खाली उतरला तर तिथं कलश पूजन चालू होतं.
हम्म.
म्हणजे चंद्रकांत दादा जे आपले आहे माऊलींचे पुत्र, तर ते कलश पूजन चालू होतं.
हम्म.
ते दोघं पती पत्नी कलश घेऊन डोक्यावर आपले त्या वास्तूला एक प्रदक्षिणा मारावं लागते केंद्राला, असं केंद्र आहे ते एक प्रदक्षिणा मारावं लागतं.
हम्म. हा. हा.
जसं ते प्रदक्षिणा मारत होते त्यांच्या पुढे ते कुत्रं होतं, पुढं कुत्रं आणि त्यांच्या मागं ही प्रदक्षिणा आणि आम्ही त्यांच्या मागं, म्हणजे सगळे आम्ही अशी एक प्रदक्षिणा मारली.
वा.
नंतर तो वरती गेला, चंद्रकांत दादांनी त्याला हाती लावला आणि आज पण त्या व्हिडिओ जरी ते पिठापूरचे व्हिडिओ काढले तर ते कुत्रं तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल. त्यानंतर तो दरबारामध्ये गेला, चंद्रकांत दादांनी त्याला हात लावला, हात लावल्यानंतर मग खाली आला, एक प्रसाद जो आपण अन्नदान चालू होतो त्या ठिकाणी त्यांनी प्रसादही खाल्ला, म्हणजे एक पोळी त्याला ज्यावेळेस आम्ही दिली त्यांनी ती पोळी खाल्ली आणि नंतर आम्ही त्याला पाहत फिरलो तो आम्हाला कुठंच दिसला नाही.
हम्म. हम्म. वा.
या मोठा अनुभव आम्हाला आलेला आहे त्या पिठापूर स्थानावर.
वा.
एवढा श्री swami samarth.
श्री swami samarth. बघा म्हणजे जसं आपण म्हणतो की गुरु नेहमी आपल्याला मार्गदर्शन करत असतात. जेव्हा जेव्हा भक्त संकटात असतो, भ- भक्ताला मार्गदर्शनाची गरज असते, तर बघा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात गुरु येऊन मार्गदर्शन करत असतात. असा हा मार्ग आहे, अनुभूतीचा मार्ग आहे. तर अ, या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगणं आहे की स्वामी मार्गात या, आपलं जीवन हे खूप सुंदर आहे. काही प्रश्न असेल तर या मार्गातून सुटतील आणि जीवन अधिक आनंदी जगण्यासाठी हा मार्ग नक्कीच खूप सुखकर मार्ग आहे, साधा मार्ग आहे, सोपा मार्ग आहे.
बाय, ओके, सोपा मार्ग आहे, त्यामुळे सगळ्यांनी फक्त सेवा करा.
धन्यवाद.
श्री swami samarth.
तुमचे खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिलात, अनुभव सांगितलात.
धन्यवाद. ओके, swami samarth.
श्री swami samarth.